आजचा आपला जो घटक आहे तो आहे letter of alphabets, associating the name of letter with its sound. म्हणजे काय हो? लेटर्स म्हणजे काय? अक्षरे. आणि sound म्हणजे काय? आवाज. तुम्ही हे चित्र व्हिडिओ झूम करून सुद्धा बघू शकता, मोठं करता येईल तुम्हाला. ठीक आहे, वाचायचं असेल तर झूम करा. अक्षरे व ध्वनी यांची सांगड घालणे. असोसिएटिंग म्हणजे जोड, त्यांची सांगड लावणे. ज्याचा आवाज अ चा आवाज अ असेल, ए चा आवाज ए असेल, तर त्याची दोघांचं कोरिलेशन तयार करायचं, सांगड घालायचं. ठीक आहे, मग बघा आता आपण हे प्रश्नांच्या आधारे समजून घेणार आहोत. आपण जे वापरतोय ती अहमदनगर जिल्हा परिषदेने तयार केलेली मार्गदर्शिका आहे, आपल्यासाठी तयार केली. ठीक आहे, सॅम्पल क्वेश्चन त्याच्यातला बघा. Find the hidden letter in the given picture. म्हणजे काय हो? दिलेल्या चित्रात दडलेले अक्षर शोधा. याच्यामध्ये कोणतं अक्षर दडलेलं आहे हो दिलेल्या याच्यामध्ये? याचा आकार कसा दिसतोय अक्षराचा? आकार जर बघितला तर आपण अशा पद्धतीने आकार होईल सरळ केला तर, असेच जर बघितले तर असे असे असे. सोपा घटक आहे. म्हणजेच काय, याच्यामध्ये एच, एच हा आकार आहे, बरोबर. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे एच. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आपण पाहू याच्या संदर्भातलाच. What is the phonic sound of D? याच्यामध्ये उत्तर शोधण्यापेक्षा तुम्हाला प्रश्न वाचता यायला हवा, प्रश्नाचा अर्थ कळायला हवा, तर तुम्हाला ते उत्तर खूप सोपं आहे. नाहीतर ह्याच्यावरनं तुम्ही दुसरं शोधाल काही, समजलं? इथं जरी उत्तर दिलं असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा, घटक समजून घ्या. What is, काय आहे phonic sound of D? Phonic sound म्हणजेच डी चा फोनिक उच्चार कसा आहे? डी चा फोनिक उच्चार कसा आहे? D D D D D D ड, डी ड, ए ए अ, बी ब, सी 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 सी, क आणि स, पण क आणि स. ठीक आहे, त्याच्यानंतर ई ई येतंय लक्षात? म्हणजे हा घटक समजून घेण्यासाठी तुम्हाला त्या अक्षराशी त्याचा आवाज जुळणारे मराठी अक्षर सुद्धा शोधून घ्यावे लागतील, तेव्हा या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येतील. ठीक आहे, आपण प्रश्न बघू. What is the phonic sound of D? म्हणजेच डी चा आवाज डी शी जुळणार सुसंगत ध्वनीची सांगड घालणारं अक्षर आहे ड. काय आहे? ड. उत्तर सुद्धा दिलेलं आहे ड. ठीक आहे, पुढचं पुढचा प्रश्न बघू.
Find out the capital letter hidden in the picture. याच्यात काय सांगितलंय आता तुम्हाला हे याच्यावरनं कळेल, पण प्रश्न वाचणं महत्वाचं आहे. प्रश्न तुम्ही समजून घ्यावा. फाइंड आउट म्हणजे शोधून काढा, the capital letter capital अक्षरातील कॅपिटल अक्षर, हिडन म्हणजे लपलेले, लपलेले. तुमच्यासमोर अभ्यासाला बसताना वही आणि पेन घेऊन बसा, व्हिडिओ बघत असताना सुद्धा असे जे वेगळे प्रश्नातले शब्द येतात ते लिहून काढा. ठीक आहे, याने तुमच्या लक्षात येईल की प्रश्न कसा येतो. Find out the capital letter hidden in the picture म्हणजे ह्या दिलेल्या पिक्चर म्हणजे चित्र, या चित्रामध्ये प्रश्न तुम्हाला समजायला हवे तरच येईल. ह्या चित्रामध्ये असलेलं अक्षर शोधून काढा. कोणतं अक्षर आहे? बी आहे का? नाही. ए आहे का? नाही. वाय आहे का? यस. सी असण्याचा प्रश्नच नाही. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सी. ठीक आहे, ओके. तिसरं वाय, आपल्या प्रश्नाचं उत्तर वाय म्हणजे तिसरं आहे. या प्रश्नाचं आपण उत्तर शोधलंय, याचं वाय होतं. आता पुढचं बघू दुसरा प्रश्न. Choose the mission missing letters from the given alternative. म्हणजे choose the missing letter from the given alternative. दिलेल्या गिव्हन अल्टरनेटिव्ह, दिलेल्या पर्यायामधून हा शब्द सुद्धा तुम्हाला समजायला हवा. अल्टरनेटिव्ह पर्याय, चूज तर तुम्हाला समजतो, मिसिंग म्हणजे लपलेला, जो गायब झाला असा शोधा. याच्यामध्ये कोणकोणते आहेत? मग काय बघतो आपण? एबीसीडी जर तुम्हाला येत असेल तर ते तुमच्या लक्षात येईल. P Q R S T U V W मग आहे का? P Q R S T, S T झाला, U V W X Y, मग तुमचा पर्याय पहिला. ठीक आहे, एबीसीडीच्या अल्फाबेटिकली याच्यामध्ये पर्याय पहिला. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. पुढचं पुढचं बघू. Which of the following word has different sound in the beginning? Which of the following word has different sound in the beginning? याच्यामध्ये सुद्धा काय आहे, कोणत्या शब्दाचा खालील शब्दापैकी डिफरंट, डिफरंट म्हणजे वेगळा, असे शब्द लिहून काढा, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्नच कळणं महत्वाचं आहे आधी. ठीक आहे, खालीलपैकी वेगळा sound कोणता आहे? हा, इन the beginning, सुरुवातीला वेगळा sound कोणता आहे असा प्रश्न आहे. ठीक आहे, मग टेक, टॉप, the, ten, टे इथं आहे टेक, इथं आहे टॉप, आपण उच्चार बघतोय द, आणि इथं आहे टे, टेन. ठीक आहे, बघा याच्यामध्ये वेगळा काय येतोय?
कोणता वेगळा वाटतोय? ह्याच्यामध्ये मात्रा आहे टी टी टी, पण इथं द आहे. काय आहे? वेगळा sound the. आपला पर्याय काय येईल? उत्तर तिसरा. ठीक आहे, वेगळं उच्चार तुम्हाला यायला हवेत, शब्द तुम्हाला कळायला हवेत. पुढचं पुढचा प्रश्न आपण बघू. चौथा, choose the correct alpha alphabetical order of letters from the given option. दिलेल्या याच्यामध्ये अल्फाबेटिकल ऑर्डर. आता हा घटक समजून घेण्यासारखा आहे. अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे जसं एबीसीडीच्या आद्याक्षराच्या क्रमाने येणार. मग आता तुम्ही परीक्षेला गेल्यानंतर जर तुमच्यासमोर तुम्ही पानावर लिहिलेला असेल, अशी एबीसीडी जर तुमच्याकडे लिहिलेली असेल किंवा तुमच्या पाठ असेल स्मरण, तर तुम्हाला हा क्रम लावता येईल. ठीक आहे, आता हा क्रम तुम्ही स्वतःच लावायचा आहे. हा प्रश्न मी तुम्हाला सरावासाठी सोडतोय, सोपा घटक आहे. एबीसीडी लावा आणि त्याच्यामध्ये अक्षर मागे पुढे घेऊन त्याचं उत्तर तुम्ही शोधा. ठीक आहे, आजच्या ह्याच्यामध्ये हा प्रश्न तुम्ही स्वतः शोधायचा आहे. पुढचा, choose the word choose the word that does not sound ग in the end. आता <clears throat> तुम्हाला हे कधी सोडवता येईल? जर हा प्रश्न तुम्हाला समजला तरच तुम्हाला ते सोडवता येईल. मग याच्यातले शब्द तुम्हाला आधी कळायला हवेत. प्रश्न सोपा असतो पण त्यातले प्रश्नामधले शब्द तुम्हाला कळायला हवेत. चूज the word, choose म्हणजे निवडा. याच्यामध्ये डज not sound आहे इथं, डज not म्हणजे ज्याचा उच्चार होत नाही असा उच्चार, न मॅच होणारा उच्चार ग. बघा बरं आता काय रिंग, मग याचा जर आपण उच्चार केला तर रिंग, रिंग मध्ये ग आला. सिंग, पिंक आणि किंग, हे उच्चार जर तुम्हाला आले तर तुमच्या आता समोर उच्चार आहे, हा उत्तर तुम्ही शोधू शकता. कोणता आहे बघा, याच्यामध्ये ग आलेला आहे, याच्यामध्ये ग आलेला आहे, याच्यामध्ये ग आलेला आहे, पण आलेला नाही. त्याने सांगितलं not sound with, म्हणजेच आपला पर्याय तिसरा पिंक आहे. आले लक्षात? चला ठीक आहे, आपण ह्या आजच्या ह्याच्यामधले आजच्या घटकातले जे आजचा जो आपला एक्सरसाइज होता तो होता associating the name of letters, तो घटक आपण पूर्ण केलेला आहे. त्याची उदाहरणे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा. चला थांबतोय, धन्यवाद.